नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कालची रेसिपीची व्हिडिओ तुम्ही नक्की बघितली असेल, नसेल बघितली तर जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे आणि आय बटनमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की जाऊन ती बघा. खूप छान रेसिपी झाली होती, चिकन रस्सा आणि चिकन ब्रेड रोलची रेसिपी होती. तर चिकन ब्रेड रोल थोडा युनिक रेसिपी होती. तशीच आज पण आपण एक युनिक रेसिपी बघणार आहोत, टायांचा भरीत. आता टायांचा भरीत काय ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायला लागेल. आणि टाया म्हणजे काय, त्या समुद्रात भेटणारे खेकडे, त्यांना आमच्याकडे टाया बोलतात. आता तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि ती रेसिपी तुम्ही कंटिन्यू बघा. आणि ती
तर आता आज आम्ही घेतले भरलेल्या टाया करायला, तर त्याची रेसिपी आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. आता त्यासाठी लागणारे साहित्य आम्ही घेतले एक कांदा, टोमॅटो, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि भाकरीचा पीठ आणि बेसन भाजून घेतले. आणि मावशीने आमच्या इथं टाया साफ करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यात लसूण चेचून घेतले. आता ही रेसिपी तुम्हाला आमची मावशी दाखवणार आहेत. आता त्या कचरा टाकायला गेल्यात, आल्या का आपण बघू. आता आमची मावशी इथं भरण्यासाठी रेडी करतायत मिश्रण.
मीठ टाकला, हळद टाकली, लाल मसाला, कांदा, टॅमॅटो,
टोमॅटो मी त्याच्यानं टाकायसाठी नव्हता हे केला, मला वाटलं फोडणीला टाकाल तुम्ही ना, म्हणून तसा कापलेला.
बारीक
हां, आणि मग आता चिंच कशात टाकाल, त्याच्यात का रस्सा करू त्याच्यात?
त्याच्यातच टाकायचं
<laughs> आता इथं आमच्या मावशीने मस्तपैकी कालवून घेतले. आता जरासं आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं ना मावशी. आमच्या मावशीने त्याच्यावर कोथिंबीर पण टाकली,
टोमॅटो टाकला,
टोमॅटो टाकलाय,
कांदा.
टायांमध्ये बेसन भरतात, असं भरायचं त्याच्यात.
आणि मग तो चिपकवायची त्याला. आणि मग ते आपल्या टाया भरून झाल्यात आणि जो बेसन राहिलेला त्याचे आम्ही असे गोळे बनवून ठेवले, ते पण आपल्याला रश्श्यामध्ये टाकायचे, ते टेस्टी लागतात मस्त.
खाता येत.
मावशी ते फोडणीची तयारी करतात. 2-3 पळ्या तेल टाकतील, 3 टाकल्या. लसणाची फोडणी टाकलेली आहे, मसाला टाकलाय, हळद, तर टोमॅटो पण टाकला आणि थोडीशी मिरची. आता त्याच्यात आपण पाणी टाकला आणि मग थोडंसं उकळी आली का मग आपण टाळ्यावर टाकायचं ना मावशी.
त्याच्यात सोडायचं.
हां, उकळी आल्यावर त्याच्यात मिक्स केलं तर सगळा निघून जाईल ना तो, म्हणून उकळी आली का मग आपण. आता ही जराशी वेगळी पद्धत आहे आमची मावशीची कोलबी बनवायची.
कोळंबी कोळंबी बनवायची.
आता त्याच्यात मावशींना वाटण टाकले, कोलबी स्वच्छ साफ करून घेतली. गॅस करू का बंद?
तर
तेल पण टाकता त्याच्यात.
लसूण टाक.
लसूण, हळद टाकली.
आता तिला हे करून घे.
आता त्याला मिक्स करायचं. मीठ पण टाकाल ना नंतर. वांगा बटाटा टाकायचा ना. बारीक कापलेला वांगा बटाटा आहे तो पण आपण त्याच्यात मिक्स करून घेऊ. आणि इकडं मस्तपैकी आपल्या फोडणीला पण उकळी आले टायांच्या.
सोडा तुम्ही.
तुम्हीच टाका.
तर टाका सुका मग खराबच होऊन जाईल तसं पण. आता ही आम्हाला सुकी करायची आहे ना.
हम्म. नुसती वाफेवर.
हां, तेल टाकतात मावशी आता. आता थोडासा मी पाणी घेतले, ते थोडाच टाकले वाटण्याचा भांडा धुवून. आता मावशी आमच्या टाया सोडतात एक एक करून, आणि मग त्या हलवायच्या नाही ना,
हलवायचे जरासं थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने जरा शिजल्या का मग हलवा, तशा ना हलवायच्या. ते आपण पिठाचे गोळे केलेले ते पण टाकले त्याच्यात
बघा कशी तरी आले.
मस्तपैकी. हे बघा, आता इथं आपल्या टाया शिजलेल्या आहेत मस्तपैकी.
हम्म.
बघा, इथं आपली कोळंबी पण झालेली आहे मस्तपैकी सुकी केले आणि आपला भात पण होतोय. भात झाला का आपण जेवून घेऊ.